बघा, इयत्ता पाचवी स्कॉलरशिप. आपण मगाशी कुठलं प्रतिबिंब बघितलंय?
जलप्रतिबिंब.
जलप्रतिबिंब. जलप्रतिबिंबामध्ये मी काय सांगितलं रे? कुठला भाग कुठे दिसतो?
वरचा भाग खाली, खालचा भाग वर.
आता नेमकं ह्याच्या उलट करायचंय. आरशातील प्रतिबिंब. कशातील?
आरशातील प्रतिबिंब.
आरशा आरशात तुम्ही रोज बघता आहे की नाही?
हो.
आरशात तुम्ही बघितल्यानंतर बघा, तुम्ही जर बारकाईनं निरीक्षण केलं असेल तर तुमच्या असं लक्षात आलं असेल की तुमचा डावा हात आहे ना, डावा हात घ्या सगळ्यांनी वर, तो आरशात कुठे दिसतो?
उजव्या बाजूला.
उजवा.
आणि उजवा हात जो आहे ना आपला, तो कुठे दिसतो?
डाव्या बाजूला.
मग हेच आहे आरशातील प्रतिबिंब ओळखत असताना. पुढे सरक. आरशातील प्रतिबिंब ओळखत असताना जर तुम्हाला प्रश्न आला की खालील आकृत्यांपैकी आरशातील प्रतिमा कोणती ते पर्यायातून शोधा, आणि वरती एक चौकोनात आकृती दिलेली आहे, प्रतिबिंब दिलेलं आहे आणि खाली चार पर्याय दिलेले आहेत. मग तुम्ही कन्फ्युज नाही व्हायचं, गोंधळून जायचं नाही. सोपा नियम आहे, ताट बसा सगळे, सोपा नियम आहे. आरशातील प्रतिबिंब ओळखत असताना उजवा भाग डावीकडे दिसतो, डावा भाग उजवीकडे दिसतो. आणि मगाशी आपण काय बघितलं जलप्रतिबिंबामध्ये की डावा भाग डाव्याच बाजूला दिसतो, फक्त खालचा भाग वर आणि वरचा भाग तसंच आरशाचं प्रतिबिंब ओळखत असताना भाग जो आहे ना तो तसंच राहतो, वरचा भाग वरच दिसतो, खालचा भाग खालीच दिसतो.
खाली.
वरच्या खालच्या भागाकडे लक्ष द्यायचं नाही, फक्त कुठे लक्ष द्यायचं? डावा भाग उजव्या बाजूला दिसतो आणि उजवा भाग डाव्या बाजूला. एवढं समजलं? एवढं जर तुम्हाला समजलं असेल तर जलप्रतिबिंबावरचे दोन मार्काचा प्रश्न आणि आरशातल्या प्रतिमेचा दोन मार्काचा प्रश्न असे चार मार्क तुम्हाला फिक्स मिळणार जर तुम्ही ह्याच्यात चूक चूक केली नाही तर. तर बघा, जास्त स्पष्टीकरण देण्यापेक्षा आपण डायरेक्ट काय करूया, आरशातील प्रतिमा ह्याच्यातले नमुना प्रश्न बघूया. पहिला प्रश्न बघा, सगळ्यांनी आकृतीचं निरीक्षण करा. इथं दिलेले आहे बघा, हे बघा इथं सेम मगाचीच आकृती आहे, हीच आकृती आहे, आहे की नाही? हीच आकृती आहे आणि फक्त ह्याच्यात तुम्हाला काय केलेलं आहे, असा जेव्हा हे असं चिन्ह असतं ना, असं हे जेव्हा चिन्ह असतं ना तुमच्या उजव्या हाताला, तेव्हा समजायचं हे आरशातलं आहे. कशातलं आहे?
आरशातलं.
आणि जेव्हा असं खाली चिन्ह असतं तेव्हा
जल.
खाली चिन्ह असतं त्या आकृतीचं तेव्हा पाण्यातलं.
पाण्यातलं.
आता ही जी आकृती आपल्या उजव्या बाजूला असं कंगव्यासारखं केलंय बघा, तर ह्याला म्हणायचं आरशा, आरसा आहे असं समजा तुम्ही. आणि ह्याचं तुम्हाला आरशात प्रतिबिंब कसं दिसेल असं विचारलं. मग मी मगाशी सांगितल्याप्रमाणे काय करायचंय, उजवा भाग डावीकडे आणि डावा भाग उजवीकडे.
उजवीकडे.
मग हे जे खाली आहे, खालच्या भागात आहे ना, हे कुठे हे?
खालच्या भागात.
तेजस्विनी लक्ष दे ना बाळा. हे जे खालच्या भागात आहे ते खाली जाईल का वर जाईल? आता आरशात, आरशात वर म्हणते ते बघ, खालचा भाग खालीच दिसणार आहे.
खाली. खाली.
मी हे समजावून सांगत होते तुम्हाला मगाशी. स्वराली लक्ष नाही बाळा तुझं. आरशातल्या प्रतिमेमध्ये खालचा भाग खालीच राहणार आहे, वरचा भाग वरच राहणार आहे. फक्त ही जी बाजू आहे ना ती इकडे जाणार आणि ही जी बाजू आहे ना इथली ती इकडे येणार. मग शोधा आता चार पर्यायातली सेम आकृती. आता आरशातल्या प्रतिमेची ही जी बाजू आहे ती इकडे गेली पाहिजे आणि हा त्रिकोण आणि हा गोल जो आहे तो इकडे आला पाहिजे. पर्याय क्रमांक पर्याय क्रमांक
दोन. दोन.
तर अशा पद्धतीनं नियम वापरून आणि आकृतीचं बारीक निरीक्षण करून आपण काय केलं, आरशातली योग्य प्रतिमा शोधून काढली आणि आपल्याला दोन पैकी दोन मार्क मिळाले. दुसरा प्रश्न बघा आता, खूप सोपा आहे. तुम्ही जर डोळे झाकून जरी ह्याचा अभ्यास नाही केला आणि नुसतं नियम जरी लक्षात ठेवले आणि ऑन the spot जरी परीक्षेतले प्रश्न सोडवायला घेतले तरी पण तुम्हाला कळणार, तरी पण तुम्हाला कळणार आहे आहे. ठीक आहे, चला याच्यावरच तुम्ही अं, अभ्यास स्वाध्यायाचं किती पॉईंट किती आहे बघा बरं.
दोन.